प्रदीप नाईक हेच आमचे चिन्ह म्हणत रुईमध्ये शेकडो ग्रामस्थांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह गोठवल्या गेलं. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार असे नाव दिले. दुसरीकडे राज्यात अस्थिरता निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत माहूर तालुक्यातील रुई गावात प्रदीप नाईक यांच्यावर नेतृत्वात विश्वास ठेवून शेकडो ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काल सोमवारी प्रवेश केला. यावेळी सौ लताबाई गणेश राऊत, सरपंच रुई, तालुका अध्यक्ष मेघराज जाधव, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती दत्तराव मोहिते, विधानसभा सरचिटणीस मनोज कीर्तने, प्रकाश गायकवाड, आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष नितीन मंडाले, अनिल पाटील हडसनीकर, डॉक्टर दिलीप जाधव, माजी सरपंच रमेश राठोड, शेख तुराब अली, बाजार समितीचे संचालक तथा रुई ग्रामपंचायत पॅनल प्रमुख गुमान सिंह चुंगळे, बारीकराव वाघमारे, पांडुरंग ठाकरे, मिलिंद चांदणे, उत्तम राव खंदारे, मुकिंदा चौधरी, संतोष पावलबुधे, गणेशराव केशवे, शरफोद्दीन काजी, विष्णू मुरखे, प्रवीण मार्कंड, असंख्य रुई येथील कार्यकर्त्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर विधानसभा निवडणुकीची तयारी होत आहे. आजी माजी आमदार उद्घाटन व कार्यकर्ता मेळावे करत मोर्चेबांधणीला लागले आहे. त्यातच काही इच्छुक आहेत. अशात घडी हा चिन्ह निवडणूक आयोगाने काका पुतण्याच्या वादात पुतण्याकडे सोपविला. किनवट माहूर मतदारसंघाचे माजी आमदार प्रदीप नाईक हे शरद पवार यांचे निष्ठावंत असल्याने ते आजही शरद पवार सोबत आहेत. पक्षाचा चिन्ह फिरवून घेण्यात आल्यानंतरही त्यांनी पक्षप्रवेशाचा सपाटा कायम ठेवला असून मतदारसंघातील अनेक गावात आमचे साहेब हेच आमचे चिन्ह म्हणून नागरिक मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करीत असल्याने प्रदीप नाईकांना चाहणारा वर्ग आजही सबूत असल्याचे दिसते. माहूर प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four, aapki awaz.